डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
सोलापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी अबकी बार पंच्याहत्तर पारचा नारा घेऊन सोलापुरातील अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून मंगळवारपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात झाल्यानंतर पहिल्याच दिवशी इच्छुक उमेदवारांनी शतक पार केल्यानंतर बुधवारी दुसऱ्या दिवशी पुन्हा इच्छुक उमेदवारांनी शंभरचा आकडा पार केलाय. बुधवारी दुसऱ्या दिवशी सकाळपासूनच जुनी मिल कंपाऊंड येथील राष्ट्रवादी भवनात उमेदवारी अर्जासाठी इच्छुकांनी मोठी गर्दी केली. काँग्रेस एमआयएम सह समाजातील इच्छुकांनी मोठा प्रतिसाद दिल्याचे दिसून आले. सर्वसामान्य जनतेला सोबत घेऊन जाणारा पक्ष म्हणून अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीकडे पाहिलं जातं. त्यामुळे सलग दुसऱ्या दिवशी इच्छुक उमेदवारांनी शतक पार केले आहे. मंगळवारी अर्ज दाखल करण्याच्या पहिल्या दिवशी एकशे बावीस तर बुधवारी एकशे पंधरा जणांनी उमेदवारी अर्ज घेऊन दाखल केले असून दोन दिवसात दोनशे सदोतीस पुरुष, महिला, युवती तसेच युवकांनी सोलापूर महानगरपालिकेसाठी इच्छुक असल्याचे अर्ज दाखल केले आहेत. सोलापूर महानगरपालिकेत अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमधून नगरसेवक म्हणून निवडून जाण्यासाठी एमआयएम आणि काँग्रेस तसेच पूर्व भागातील पद्मशाली समाजाच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यामुळे अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीचे सोलापूर शहरातील राजकीय बळ वाढल्याचे दिसून येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल यांच्याकडून इच्छुकांनी अर्ज घेतल्यानंतर जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले यांच्याकडे सर्वांनी आपले अर्ज सुपूर्त केले. यावेळी युवक नेते सुहास कदम, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, महिला कार्याध्यक्ष चित्रा कदम यांच्यासह ज्येष्ठ नेते माजी महापौर मकबूल मोहोळकर, माजी उपमहापौर अप्पाशाह मेहत्रे, शशिकांत बापू कांबळे, युवती अध्यक्ष किरण माशाळकर, सामाजिक न्याय विभाग अध्यक्ष अनिल बनसोडे, वैद्यकीय मदत कक्ष प्रमुख बसवराज कोळी, सांस्कृतिक नाट्य विभाग अध्यक्ष आशुतोष नाटकर, सोशल मीडिया शहर अध्यक्ष वैभव गंगणे, मध्य विधानसभा अध्यक्ष अमेहराज आबादी राजे, शामराव गांगर्डे, संजय मोरे यांसह नेते, प्रमुख पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.